या योजनेच्या मागे एकच हेतू आहे आणि तो म्हणजे राजकारण आणि इलेक्शन, आणि त्यांना काहीही करून निवडणूक जिंकायची आहे आणि म्हणून सरकार या योजना आणत आहे, त्याची टीका Rohit Pawar यांनी केली आहे. राज्य सरकारनं 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली आहे आणि त्यावरून Rohit Pawar यांनी ही टीका केली आहे. तर सरकारकडून अनेक योजना आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर झाल्या आणि त्यावरून मोठ्या राजकीय टीका होऊ लागलेल्या आहेत. तर या योजनांच्या मागे एकच हेतू आहे, तो म्हणजे राजकारण आणि इलेक्शन, आणि त्यांना काहीही करून निवडणूक जिंकायची आहे असं Rohit Pawar यांनी टोला मारलाय.
2017 सालीच मुलीच नाही तर मुलांनाही नॉन प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स वगैरे ना मुलींनाच नाही मुलांनाही 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांना 2017 पासूनच 100% फी माफ आहे. त्यामुळे प्रोफेशनलला 50% होती, ती 100% गेली.
सरकार हे ज्या कुठल्या योजना आणत आहे त्याच्या मागे एकच हेतू आहे, ते फक्त राजकारण, इलेक्शन. काही झालं तरी त्यांना इलेक्शन जिंकायचे. का जिंकायचं आहे तर परत 5 वर्ष मिळावी आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा त्यांना त्या ठिकाणी करता यावा. त्यामुळे 5,000 कोटी रुपये तुम्ही जर ॲडव्हर्टाइजमेंटसाठी देत असाल, जाहिरातीसाठी देत असाल, त्याच्यापेक्षा ते 5,000 कोटी तुम्ही मुलींना शिक्षणासाठी दिलेच, पण मुलांना सुद्धा शिक्षणासाठी दिलं तर कदाचित तुम्हाला जास्त आशीर्वाद त्या मुलांचा मिळू शकतो.
Zee 24 taas.